Gavchi Khabar न्यूजने या इंडिया आघाडीच्या पदाधिकारी बैठकीचा घेतलेला हा वृत्तांत. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ लोकसभा मतदारसंघामधील खोपोली शहरातील इंडिया आघाडी घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे यांच्या अध्यक्षतेखाली 22 मार्च रोजी खोपोलीतील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, प्रवक्ते विलास चालके, उत्तम भोईर, शेकाप पक्षाचे संतोष जंगम, किशोर पाटील, जयंत पाठक, रवी रोकडे, कैलास गायकवाड, शांताराम पाटील, मनोज माने, संतोष पाटील, अरुण पुरी, भाई ओव्हाल, राम देशमुख, राकेश खारकर, विकी गायकवाड, दिलीप जाधव, गुरुनाथ साठीलकर, राष्ट्रवादीचे अतुल पाटील, सुवर्णा मोरे, जैबुनिसा शेख, सचिन पवार, अशोक कामते, सुधीर तेंडुलकर, संजय गायकवाड, संदेश कराळे, दिनेश गुरव, विनोद रजपूत, अमित चोरगे, संदेश माने, सौदागर शिंदे, निलेश बेलोसे, छगन शेठ, विजय गोते, हमीद शेख, सनी पाटील व आपचे डॉक्टर शेखर जांभळे आदी प्रमुख पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे यांनी मार्गदर्शन करताना हिटलरशाही हद्दपार करण्यासाठी इंडिया उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजय करा असे आवाहन बैठकीत कार्यकर्त्यांना केले आहे.
संजय वाघेरे साहेबांना भाऊंना या कर्जत खालापूर मतदारसंघ असेल या पनवेलपर्यंत आपला मतदारसंघ उरण असेल, या भागामध्ये एक दीड महिना सर्वसामान्य माणूस कसा असतो तर संजय भाऊच्या रूपाने आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघतोय की लोकांना हे जे एक्सेस होते, प्रत्येक माणसाच्या कुटुंबात जातो, प्रत्येक कुटुंबातल्या जसं नितीन सावंत यांना कुटुंबातला तसं संजय भाऊ फक्त दीड महिन्यात लोकांना आपला कोणतरी उमेदवार आहे असं वाटतं. तर मी तुम्हाला माझ्या नितीन सावंत असतील, आमचे संजय भाऊ वाघेरे असले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सगळ्याच महाविकास आघाडीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खात्री देतो की संजय भाऊ वाघेरे तर खासदार होणारच आहेत, पण खासदार झाल्यानंतर तुम्ही जेव्हा बोलाल त्या हाकेला हो हो द्यायचं काम संजय भाऊ वगैरे करतील. हा शब्द आज संजय भाऊ वगैरे यांची साक्षी नाम सर्व पदाधिकाऱ्याच्या व्यक्तीने मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
संस्था ज्या आहेत किंवा टेक्निकली जे पॉलिटेक्निकल कॉलेज असेल किंवा इतर काही ITIमध्ये जे काही नवीन कोर्सेस काय आपल्याला त्या ठिकाणी करता येतील का, जे नवीन नवीन कोर्सेसच्या माध्यमातून इथल्या तरुणांना त्या बाबतीतला फायदा कसा मिळेल याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि काम करायला खूप आहे, मुभा आहे. आणि आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आमचे सगळे घटक पक्ष आहेत या सर्वांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या भविष्यामध्ये या 5 वर्षाच्या काळामध्ये या सगळ्या सुविधा ज्या नागरिकांच्या आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रेल्वेचे काही प्रश्न आहेत, रेल्वेला या ठिकाणी खोपोलीपर्यंत काही लोकल गाड्या या ठिकाणी आल्या पाहिजे, जे ट्रॅक आहे तो ट्रॅक वाढवला पाहिजे, जे रेल्वे स्टँड आहे ते रेल्वे स्टँड सुशोभीकरण केलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे. अशा अनेक प्रश्न आहेत या भागातल्या डेव्हलप करण्यासाठी. इथला पाण्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी एखादा केटीवेअर असेल किंवा एखादा बंधारा जर घातला, उद्या जर टाटांनी जर पाणी बंद केलं तर खोपोली शहराला पाण्याची अडचण निर्माण होईल. तर त्या दृष्टिकोनातून इथं केटीवेअर किंवा बंधारा बांधून इथं पाण्याची व्यवस्था करणं, इथल्या जे काही नगरपालिकेला येणारा जो केंद्र शासनाचा फंड असेल, महाराष्ट्र शासनाचा फंड असेल, याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्या फंडातनं इथल्या नागरिक सुविधा देण्यासाठी आपल्याला काम करायला लागणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, आम्ही काम करू एवढंच आम्ही तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो.
उमेदवार आजपर्यंत एवढी सगळी सत्ता आहे, सगळं सगळं त्यांच्याकडे आहे, पण आज उमेदवार आपल्या विरोधात नाव डिक्लेअर करू शकले नाही. अशी आपली जी काही धाक आहे आपला, हा निश्चित त्यांच्या मनामध्ये आहे की आम्ही उमेदवार कोण द्यायचा. हा, हे नावही ते अजून देऊ शकत नाहीत. इतक्या प्रकारची दहशत त्यांनी मनामध्ये घेतलेली आहे. सध्याचं वातावरण दिवसेंदिवस आपण इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती बघताय की सगळीकडेच वातावरण बदलत चाललंय. सामान्यातला सामान्य माणूसही सध्याच्या सरकारच्या विरोधात बोलायला लागलाय. ज्याला राजकारण कळतं, ज्याला समाजकारण कळतं, असा प्रत्येक जण त्यांच्या विरोधात बोलायला लागला. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपल्यातले हेवे दावे सगळे मिटून आपण एकत्र काम करायला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.